या ठिकाणी गणाला सुरुवात करतोय. म्हणायचं आहे गण आजच्या आजचं जग हे सगळं अँड्रॉइड युग आहे, सगळ्यांच्या हातात चालता बोलता टीव्ही आहे, आहे का नाही? आणि म्हणून रशिया आणि युक्रेनमध्ये चालू आहे, रशिया आणि युक्रेनमध्ये चालू आहे. आणि खरोखर जर अणुयुद्ध झालं, कारण मित्रांनो आजचा एक दिवस लक्षात ठेवा, माझं एक वाक्य आजचं सचिन बुवाचं, मी तुमच्यापेक्षा लहान आहे, मी अभ्यास कमी आहे माझा, तरी पण एक दिवस लक्षात ठेवा, एक माझं वाक्य हे लक्षात ठेवा, ईश्वरानं निर्माण केलेली ही सृष्टी, ईश्वरानं निर्माण केलेली ही सृष्टी एक दिवस माणूस आपल्या स्वार्थासाठी नष्ट करणार नाही, माणूस नष्ट करणार आहे ना. युक्रेन आणि रशियामध्ये चाललेलं आहे, आणखी चार पाच पाच पन्नास अणुबॉम्ब पडले ना, ही सृष्टी नष्ट व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून म्हणून गण कसा गातोय, गण कसा गातोय, ऋतिक कृषी कृषी दळवी देवरुख संगमेश्वर यशासुर गणाला कसा आळवतोय. अहो अहो पाटील हो, अहो पाटील पाटा ठोकत तुम्ही का बसलात पाड्यावर हो. अनुभव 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 दादा जर युद्ध झालं, अनुभव दादा जर युद्ध झालं तर जीवसृष्टी ही राहील काय? जगात चाललंय सगळं, आणि असाच एखादा आपल्या विरुद्ध पडला ना, सगळी जीवसृष्टी नष्ट होणार. आणि ईश्वराने निर्माण केलेली सृष्टी एक ना एक दिवस हा माणूस आपल्या स्वार्थासाठी नष्ट करणार, हे माझं वाक्य लिहून ठेवा. म्हणून म्हणतोय अनुभव दादा जर युद्ध झालं तर जीवसृष्टी ही राहील काय? आणि मग सुखी ठेव धरणी माय, ही सुखी ठेव धरणी माय, हे बाप्पा तुला र सांगणं हाय.
अनुभव अनुभव दादा जर युद्ध झालं जीवसृष्टी ही राहील काय? अनुभव दादा जर युद्ध झालं जीवसृष्टी ही राहील काय? ओ सुखी ठेव धरणी माय, सुखी ठेव धरणी माय, गणेशा तुला हे सांगणं. सुखी ठेव धरणी माय, हे बाप्पा तुला र सांगणं.
सुखदेव धरणी माय गणेशा तुला हे सांगणं. सुखदेव धरणी माय गणेशा तुला हे सांगणं.
ऐकून माझी ऐकून माझी हरपली शुद्ध, जगात पेटलंय अनुभव युद्ध.
जगात पेटलाय अनुभव युद्ध, जगात पेटलाय अनुभव युद्ध.
ऐकून माझी हरपली शुद्ध, जगात पेटलंय अनुभव युद्ध.
जगात पेटलाय अनुभव युद्ध, जगात पेटलाय अनुभव युद्ध.
त्या युद्धाचा निघेन मध्य, त्या युद्धाचा निघेन मध्य, किती भयानक आहे ही सत्य.
किती भयानक आहे सत्य, किती भयानक आहे सत्य.
चीन पाक इस्रायल अमेरिका, चीन पाक इस्रायल अमेरिका, रशिया झाला नग्न हाय. चीन पाक इस्रायल अमेरिका, रशियाला झाला रशिया झाला नग्न हाय. अरे सुखी ठेव धरणी माय, अरे सुखी ठेव धरणी माय, गणेशा तुला हे सांगणं. सुखी ठेव धरणी माय, हे बाप्पा तुला र सांगणं हाय.
सुखदेव धरणी माय गणेशा तुला हे सांगणं. सुखदेव धरणी माय गणेशा तुला हे सांगणं.
अनुभव अनुभव दादा जर युद्ध झालं जीवसृष्टी ही राहील काय? अनुभव दादा जर युद्ध झालं जीवसृष्टी ही राहील काय?
सुखदेव धरणी माय गणेशा तुला हे सांगणं. सुखदेव धरणी माय गणेशा तुला हे सांगणं. सुखदेव धरणी माय गणेशा तुला
वाढतोय हा महागाईचा डोंगर, शेतीवाडीवर फिरलाय नांगर. गावाकडे सगळ्यांनी शेती सोडलेली आहे, बैल बिल सगळं विकून टाकलं, वाडं बिड वसाड पडले. हा, आता फुकटचा रेशन मिळतोय, फुकटचा रेशन मिळतोय, लाडक्या बहिणीला पंधराशे मिळत आहेत. आणि माझं एक वाक्य आणखी लिहून ठेवा, अजून एक वाक्य लिहून ठेवा, पुढचं सरकार येईपर्यंत सोनं एक लाखाच्या पार असेल, एक लाखाच्या पार सोनं असेल. माझं एक वाक्य लिहून ठेवा, पुढच्या पाच वर्षात सांगतोय मी, काय भविष्य सांगत नाही तरी पण मी सांगतोय, पुढचं सरकार येईपर्यंत सोनं एक लाखाच्या पार असेल, हा माझा शब्द आहे आज तुम्हाला. आणि म्हणून वाढतोय हा महागाईचा डोंगर, अहो शेतीवाडीवर फिरलाय नांगर, दृष्ट शक्तींना घालावी आवर, आलेलं संकट गाना तू सावर. बेरोजगार फिरतात झुनझुन पोर, पस्तीशीचे पस्तीशीचे वर झाले, त्यांना पोरी नाही आता, पोरी नाही आता, पस्तीशीचं पस्तीशीचं नवरा आहे आता, गर्दीत पण असतील चार पाच, पण त्यांना पोरी नाही आता. बेरोजगार फिरतात झुनझुन पोर, अरे गाड्या मुश्किल जगणं हाय, पण सुखी ठेव धरणी माय, अरे बाप्पा तुला हे सांगणं हाय, सुखी ठेव धरणी माय गणेशा तुला हे सांगणं हाय.
तूर डाळ अडीचशे रुपये. सुविधा सुविधा कृष्णा रेणसे यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा शंभर रुपयांचं बहारदार पारितोषिक. ऐका, तूर डाळ झाले अडीचशे रुपये, तेल झालंय जवळजवळ दोनशे अडीचशे रुपये तेल झालंय. हे आधीच वाढलंय नवीन याच्या. मी टीका नाही करणार आहे, टीका करायची पण मी शाहीर आहे आणि माझं काम आहे समाजावर प्रबोधन करणं, हे माझं काम आहे म्हणून मी ते करतोय प्रामाणिकपणे. तेल झालं अडीचशे रुपये, लसूण झाली चारशे रुपये, साडेचारशे लसूण, लसूण खा बसून खा बसून लसूण साडेचारशे रुपये लसूण किलो झाले. आणि असे सगळे रेट वाढलेले आहेत. आणि मी मुद्दामून सांगतोय, पुन्हा एकदा point to be noted without record करून ठेवा हे शब्द. सोनं एक लाखाच्या पार झाला, हे माझं वाक्य लिहून ठेवा. ज्यांची ज्यांची लग्न राहिले करायची राहिली त्यांनी आत्ताच सोनार पकडून ठेवायला एक. हा, त्यांनी सोनार पकडून ठेवायचं, त्यांना सांगायचं बा हे ऍडव्हान्स घ्या आत्ताच आणि ह्याच रेटला ते आम्हाला पाच वर्षांनी लग्न करू परत. पण हा रेट राहणार नाही. सोनं एक लाखाच्या पार जाणार हा माझा शब्द आहे. आज तुम्हाला पाच वर्षांनी आपण भेटू, जिवंत असेल नसेल तरी सुद्धा हे माझं वाक्य लक्षात ठेवा. सोनं एक लाखाच्या पार जाणार या पाच वर्षात, हे माझं वाक्य आहे आणि हे तुम्ही लिहून ठेवा. आणि चणा डाळ, हिरवं वाटाणं, कालं वाटाणं, पावटर, मीठ, मटकी, साखर, साबुदाणं, शेंगदाणं, कोलगेट सगळं वाढलंय आहे का. आणि बक्षीस आलंय गुरु गणपती घराण्यातील वस्ताद श्री अजय सावंत, तालुका जिल्हा रत्नागिरी, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी यांच्या माध्यमातून बहारदार एकशे एक रुपयांचं पारितोषिक आले. मगाशी दादा भेटून गेले आणि तुमचं हे प्रेम असंच राहू द्या. फक्त बोलताय तेवढं, कारण वेळ कमी आहे.